एवढा बोर झालाय ना. आणि TV पण बंद पडली आहे 2 दिवसापासून. काय करू? आणि ते इलेक्ट्रिशियनवाल्याला कॉल केला होता तर त्याला पण वेळ नाही यायला. हां, ते सीमाने नंबर दिला होता ना, त्याला एकदा कॉल करून बघते. हॅलो, हां, मी संगीता बोलते. राजू इलेक्ट्रॉनिक? हो, मी विशाल अपार्टमेंट 503 फ्लॅट नंबरवरनं बोलते. ॲक्च्युली माझी TV चालत नाही आहे. हो, त्याच्यासाठी तुम्हाला कॉल केलं होतं. तर तुम्हाला जमेल का घरी येऊन चेक करायला? बरं, ठीक आहे. किती टायमात येणार तुम्ही? ठीक आहे, या. येतोय 10-15 मिनटात. मग बघूया काय प्रॉब्लेम झाला आहे टीव्हीत. कोण तुम्ही?
संगीता मॅडमचं घर ना?
हो.
हा, मी मगाशी एक 10-15 मिनिटापूर्वी कॉल केलेला. TV दुरुस्त करायचा आहे ना?
हां हां, हो.
हा, मी राजू इलेक्ट्रिकल्स.
बरं बरं, या.
हो.
या. हे बघा TV आहे, हे चालू होत नाही आहे 2 दिवसापासून. बघा बरं काय झालं आहे.
मॅडम, TV चांगलाच आहे की, नाही काय प्रॉब्लेम टीव्हीला.
हो, पण 2 दिवस झाले चालू होत नाही ते.
नाही, कधी घेतला TV?
6 महिने झाले.
अहो, मग तुम्हाला एक वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे ना त्याची.
हो, आहे ना.
हां, नाही, दुरुस्त करायला काय मी घेऊन जाऊ शकतो, पण काय प्रॉब्लेमच नाही तर कशाला पैसे घालवता?
हां हां. हो, म्हटलं एकदा बोलून बघावं, थोडासा छोटा छोटा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही करतील व्यवस्थित.
नाही नाही नाही, माझ्या मते तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे बरं का.
हां हां.
आणि तुम्ही जर हा जिथून घेतलाय तिथं घेऊन गेला तर तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल, काहीच पैसे जाणार नाहीत.
हो हो हो, ते तर बरं आहे.
हां.
हां, चल ठीक आहे.
मॅडम, एक रिक्वेस्ट होती.
बोला ना.
काय आहे, सकाळपासून इतकी धावपळ चालू आहे ना आज की कसला पाणी प्यायला सुद्धा वेळ नाही आहे.
हां हां.
आणि तुमचा फोन आला की लगेच आलो मी.
बरं.
एक ग्लास पाणी मिळेल?
पाणी पाहिजे का?
हो हो
बरं बरं, ठीक आहे, चालेल, आणते मी. बसा तुम्ही.
हो.
हं.
आईच्या गावात काय रापचिक माल आहे रे बाबा. राजू, बघा कुठं टाका भेटतोय का.
घ्या पाणी.
Thank you. मस्त आहे मॅडम, फ्लॅट एक नंबर आहे.
हो.
फर्निचर तर काय लेटेस्टच दिसतंय.
हं.
<laughs> आणि टीव्ही तर काय शोरूम पीसच.
हं.
<laughs> हो हो, ते आलं की बघितलं की आम्ही ओळखतो ते.
नवीनच आहे ते. हां.
नवीन आहे का जुनं आहे ते, नवीनच एकदम.
हं.
हा. बरं, मी काय म्हणतोय संगीता मॅडम, माझा नंबर कसा काय मिळाला?
हं. अहो, माझी एक मैत्रीण आहे, तिने मला तुमचा नंबर दिलं होतं.
कोण?
ती राहुल अपार्टमेंटमध्ये राहते, सीमा नाव आहे तिचं.
अरे सीमा मॅडम, फ्लॅट नंबर 32 मधल्या.
हो. हो, ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे.
राईट.
तर तिने मला ना तुमचा नंबर दिलं होतं.
हा हा,
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, माझं जुना इलेक्ट्रिशियन पण आहे, पण त्याचे एवढे नखरे आहे ना, आणि तो आला ना तर 1000-500 घेतल्याशिवाय जात पण नाही.
बर. हाय, हल्ली लोकांना असा ऑटोमॅटिक पैसा मिळायला पाहिजे, असं कष्ट नकोच. आणि प्रामाणिकपणेची दुनिया राहिली का आता सांगा बरं.
हां, त्याला पण मी कॉल केलं होतं, पण तो म्हटला आता मी इथे नाही, गावाला आहे, 3 दिवसानंतर येईल.
हा हा.
अगोदरच 2 दिवसपासून TV बंद आहे, अजून 3 दिवस कोण वेट करणार, म्हणून तुमचा नंबर होता म्हणून तुम्हाला कॉल करून बोलून घेतलं.
हम्म. हा. <laughs> आणि आपलं रेकॉर्ड कसं आहे माहिती आहे का, संगीता मॅडमच ना?
हां, सांगेल.
हा, संगीता मॅडम, सीमा मॅडमला माहित आहे आपलं पहिल्यापासून.
हां. हो.
काही फॉल्ट निम्या रात्रीचा टीव्ही बंद पडू द्या, फॅन पडू, काय म्हणजे काही अडचण येऊ द्या, फोन करणार.
हं. बरं.
त्यांना माहित आहे आपल्या हक्काचा रिपेअरवाला आहे, <laughs> फोन केला की येणार, म्हणून नंबर दिला असेल त्यांनी.
हां. हो, मला सांगितलं ना तिने, की म्हणजे तुम्ही काम खूप छान करतात आणि काही असं जास्त पैसे पण घेत नाही, नाही का, आणि वाढीव काम पण करत नाही म्हणजे जास्त.
<laughs> होय. हा हा. <laughs> नाही, अजिबात नाही, वाढीव म्हणजे तसला विषयच नाही आपला.
मी काय म्हणतोय, आणि कोण कोण असते घरात म्हणजे?
घरात मी आणि माझे मिस्टर असतात. पण कसं आहे माहिती आहे का, बिझनेस आहे आमचं.
हा हा.
तर आता ते बाहेर गेलेले 2 दिवसासाठी बिझनेसच्या मीटिंगला.
अच्छा, बिझनेस मीटिंग वगैरे.
हां.
हा म्हणजे हा हा हा.
हो. ते म्हणजे आता सध्या तर मी एकटीच आहे म्हणजे, नाहीतर नेहमी आम्ही नवरा बायको असतो दोघं.
अरे वा वा वा. म्हणजे असं कंटिन्यू बाहेर असतात का आपलं असं कधीतरी असं?
नाही, कंटिन्यू नाही, म्हणजे बिझनेस मीटिंग असली तर 2 दिवस, 3 दिवस असं बाहेर असतात. महिन्यातून 1-2दा जावंच लागतं ना हो.
हा हा हा. म्हणजे
एवढं मोठं घर आहे, बिझनेस आहे, तर करावंच लागेल ना मग.
हो, म्हणून तर मी जरा काळजीपोटी विचारलं बाबा कसं काय, कारण एकट्याच्या असं जीवावर घर एवढा मोठा फ्लॅट टाकून जाणं पण जरा चुकीचं वाटतं ना.
हं. हां ना. हं.
हा पण संगीता मॅडम, नंबर आलाय माझा आता, काय टेन्शन घ्यायचं नाही, फोन करा.
हो.
आणि दुसरं, आपला सुभद्रा आलाय का पलीकडे इकडे?
हां, हां. हो, असेल. ॲक्चुअली मी एवढं बाहेर निघत नाही ना, म्हणून कोणाला ओळखत नाही.
अहो राजेश्वरी सोसायटी आहे का, त्याच्या समोर
हां, हां, हां. हो. हां, तिथं.
त्या हॉलच्या डाव्या साईडला पुढे गेला की गाड्या आहेत बघा, त्यातला 34 का 36 नंबर गाळा, हा तो आपलाच.
हां, हां, हां.
<laughs> हा हा.
हो का? तुमचंच आहे का ते?
अरे हो, माझाच आहे.
अच्छा.
हा
नाही, ॲक्चुअली मी तिकडे भरपूरदा गेले, म्हणजे ते राशन, सब्जी-बिब्जी सगळे गाड्या लागतात ना तिथे.
हा हा हा.
भरपूरदा गेले, पण मला नाही वाटलं होतं की तुमचंच असेल म्हणून ते.
आमचा थोडासा तुम्ही फ्रंट साईड बघत गेला असाल, माझा आतल्या साईडला आला, कॉर्नर घेतला का आपण तो भाजीवाली बसते खाली.
हां, हां, हां.
हा हा, तो तो गाळा आपलाच.
हं, हं. बरोबर आहे. बरं झालं, म्हणजे आता जवळच आहे तुम्ही.
<laughs>
कधी पण काही प्रॉब्लेम लागले तर तुम्हाला कॉल करून बोलवता येईल.
हम्म हम्म. कधी बिनधास्त फोन करायचा, संकोच घ्यायचा नाही मनात काय की बाबा आता ओळख जरा सॉरी बरं का, कसं आहे ह्या कामानिमित्तानं असं फिरावं लागतं, त्याच्यामुळे जरा बोलका स्वभाव.
हं, हं.
<laughs> हा हा हा.
तसं काही नाहीये. पण मी इथं जे सीमा बोलली ते खरं आहे बरं का. तुम्ही वाढव काम करत नाही ना, जास्त काही पैसे घेत नाही. हे तर खरं आहे.
का तुम्हाला म्हणून सांगतो संगीता मॅडम, आपल्याला कसं हक्कानं बोलवतात की एकदा का माणसाची ओळख झाली की एक आपलाच माणूस आहे असं वाटतं.
हो.
<laughs>
आणि कसं आहे, कामं चांगलं केलं तर कोणी पण बोलवणार ना मग. <chuckles> हां.
काम तर पाहिजेच चांगलं. <laughs> हा,
आणि ते किती झाले मग तुमचे होम व्हिजिटचे?
टीव्ही दुरुस्तच आहे.
हो.
काय आहे असं लाजवताय का आम्हाला?
अहो नाही, तसं नाहीये. म्हणजे तुम्ही कसं आहे, दुकान सोडून इथपर्यंत माझ्या घरी आले, ते चेक केलं, मला ते टीव्हीबद्दल सर्व्हिस दिली, तर काहीतरी झालं असेल ना तुमचे?
ना, पण मी मागितलेत कुठे पैसे तुम्हाला?
हो, तुम्ही नाही मागितले, पण मला देणं भाग आहे ना.
<laughs> हा, आपण आहे का, तुम्हीच काय म्हणला तर आता एका इलेक्ट्रिशियनचं उदाहरण दिलं का नाही मला, मोकार पैसे घेणार म्हणून आपण नाहीच ना, आपल्याला तसं म्हणजे काय गरज नसताना पैसे घ्यायचीच नाही ना.
हो, ते तर आहे. हां, हां, हां. ते तर आहे.
<laughs> नाही नाही.
म्हणजे काहीच पैसे घेणार नाही तुम्ही?
हा हा, फक्त आता हा, काय बसलोयच आता म्हटलं आता, आणि तुमचा पण स्वभाव जरा मला छान वाटला बरं का, म्हणजे असं एक माणूस की जे म्हणतो आपण ते जिवंत कुठंतरी आहे तुमच्यावर वाटतंय, तर हे असं पाणी वगैरे <laughs> नाही.
बरं. ठीक. हं, हं.
आणि हो का, माणसानं लाजू नये, काय आपल्याला जर वाटलं तर मागून घ्यावं त्यानं,
हो, ते तर आहे. बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हो.
हा हा. ते काय आहे, हा एक कप चहा भेटेल का?
चाय?
हा चहा म्हणजे
चाय मी स्वतः करून पित नाही आणि
मग राहू द्या, काय गरज नाही. हा तुम्ही
नाही नाही, तसं काही नाही आहे. तुम्ही एवढे लांबून आले, म्हणजे एवढं TV बघितली, एवढी चांगली म्हणजे मला सांगितलं पण की म्हणजे तुमचे पैसे वाचवेल. काही नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही.
नको नको, नाही नाही, तुम्हाला जर म्हणजे ते जरा ऑकवर्ड म्हणजे कसं आहे, सॉरी माझं पण म्हणजे काय भावनेच्या भरात एकदम पाण्यामुळे चहाचं म्हणजे काय एक तलप पण जरा असते ना चहाची, म्हणून बाकी
करते मी एक कप चहा. अहो तसं काही नाही, करते मी एक कप, बसा तुम्ही.
नको, राहू द्या राहू द्या म्हटलं तर आहे का तुम्ही बी ऐकत नाही.
नाही करते करते, बसा बसा हो.
राजू खरंच केला का शोरूम पीसच आहे की ही? शोरूम पीस कुठला, त्यापेक्षा पुढचा. किचन मध्ये गेली, बरोबर डोकं चालवून चहा करायला लावला. कुणाच्या बापाला चहा प्यायचा. चला चांगली संधी आली आता, बघू किचन मध्ये चाक जुळतोय का आपला. हा
तुम्ही इथे इथे काय करताय?
चहा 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 होईपर्यंत म्हणलं फ्रीज आहे ना तुमचा, म्हटलं काय त्याचं दुरुस्ती करावी का, परत परत मिक्सर आहे म्हटलं काय चहा तर दुरुस्ती होत असते तर करून घ्यावी म्हटलं. <laughs> आणि बरंच काय काय वस्तू आहे का बा, ओव्हन पण आहे, हे पण जमतं बरं का संगीता मॅडम, ही तर स्पेशल काम माझ्याकडे, ओव्हन, फ्रीज, हे मिक्सर.
अहो अहो ते सगळं खरं आहे, पण हे सगळं व्यवस्थित आहे, याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हा
आणि काही प्रॉब्लेम झाला ना तर माझ्याकडे आहे ना तुमचा नंबर, तर फर्स्ट कॉल मी तुम्हालाच करून बोलवणार आहे.
होय का? हो हो हो, हा हा हो, सॉरी बरं का, हे अतिकामाची सवय आहे हो मला.
तुम्ही बसा ना, मी आणते चाय.
म्हणजे कसं की बाबा एखादा आता आपल्याला चहा पण दिला, पाणी पण देतंय म्हणल्यावर एक आपलं जमतंय आपल्याला त्यातलं, म्हणून हा ज्या काम करून त्याचे पैसे थोडंफार घेणार आपण, पण कसं एक उत्सुकता काम करायची. हा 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 हो.
बरं बरं ठीक आहे, चालेल, बसा तुम्ही. हे इलेक्ट्रिशियन ना थोडा ॲडव्हान्स दिसतोय, ह्याला ना लवकर चाय पाजते आणि हकलते.
हा, राजू, जसं तू म्हणला होता तसं हाय. शोरूम पीस येतोय जाळ्यात. आता अंगाला हात लागला तरी काय म्हटलं नाही. चल, असाच अजून काहीतरी प्लॅन काढावा. आले आले आले. खरंच बर का, काय गर म्हणजे.
हे घ्या.
हो हो हो. हा, वाह, काय कडक चहा आहे हो.
हां?
अहो, चहा कडक आहे म्हणलं तुम्ही.
हं, हं.
मस्त. तुम्ही नाही घेत?
नाही, मी चाय घेत नाही. मी तुम्हाला सांगितलं ना, मी चाय नाही घेत म्हणून.
हा, काय आहे, कामाच्या ह्याच्यामुळं ना घ्यावा लागतो सारखा.
हं, हं, हं.
पण आता चहा होईपर्यंत म्हणलं, तू म्हणलं ना हात आपला शांत बसत नाही.
हं.
सगळं हॉलमधलं लाइटिंग चेक केली. ते बघा, ते पलीकडचा फॅन बघितलं का?
हं. हं.
हा, सगळं म्हणजे तिथं ते जरा ट्यूबचा पण तिथं प्रॉब्लेम झालता थोडा, म्हणजे लाईटचा होता. असं बघितलं की लक्ष जातं माझं, काय तर प्रॉब्लेम आहे तिथं म्हणून.
हं.
तो बल्ब गेलता ना ब्ल्यू कलरचा, तो हा केला ना दुरुस्त.
हां, हां.
त्या दिसली का ब्ल्यू लाईट? <laughs> हा.
हं.
<laughs> तर सांगत जावा काम बरं का.
बरं.
आणि
मी काय म्हणते, आता ते झालं माझं काम.
काय?
कधी दुसरं काय काम असेल ना घरात, तर सांगते मी तुम्हाला कॉल करून.
हा,
म्हणजे तुम्ही आता निघा, मी बोलवते तुम्हाला नंतर.
अहो संगीता मॅडम, काय कशाला करताय तुम्ही? ऐकून तर घ्या की मी काय म्हणतोय ती. तुम्ही चहा घेऊन येऊ पर्यंत सगळं ह्या हॉलमधली लाईट चेकिंग केली, काहीच प्रॉब्लेम नाही.
हं.
आणि किचन मध्ये तर म्हणला तुम्ही काहीच नाही.
हो.
मग आता फक्त म्हणत होतो आल्यासारखं एकदा बेडरूम चेक केली असती, कुठं तुमच्या असेल ती बेडरूम चेक केली असती, तिथं काही फॉल्ट आहे का लाईट मधला काय?
कशाला? नाही, नाही, त्याची काही गरज नाही. ते सगळं नवीन आहे बेडरूममध्ये. त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही, म्हणजे माझा उद्देश काय म्हणा, एकदा माझ्या नजरेखालून जर गेलं बाबा फॅन कुठल्या कंपनीचा आहे, ट्यूब कुठल्या कंपनीची आहे, अजून काहीतरी लॅम्प कुठल्या कंपनीचा आहे, म्हणजे एकदा ती नजर बसली ना माझी एकदा डोक्यात की लगेच तुमचा फोन आला की जर प्रॉब्लेम सांगितला मला की आपल्या बेडरूम मधला जो फॅन आहे तो जरा चालत नाहीये किंवा स्पीड कमी झाली की लगेच डोक्यात क्लिक की तो मी आता बघेल ना ती कुठली कंपनी आहे, लगेच लक्षात येणार माझ्या.
हं. हं. अहो, पण मी म्हणते ना, माझं घर आहे, मला माहिती आहे.
<laughs>
काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सगळं नवीन केलेलं आहे माझ्या नवऱ्यानी. आणि नवीन केल्यावर कसला प्रॉब्लेम?
कस अहो, मी लगेच कुठं प्रॉब्लेम येईल म्हणतोय मी.
हां.
कसं असतंय, सोनाराला जशी सोन्याची पारख असते का नाही, तशी आपल्याला ह्या कामातली पारख हो, बघितलं की ओळखणार. आता नवीनच आहे, मी पुढच्या हेतून म्हणतोय संगीता मॅडम, पुढचा हेतू म्हणजे भविष्यात कधी बाबा तुम्हाला अडचण आली तर.
हं.
<laughs>
असं तर मला माहिती आहे काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा तर हा.
पण तुम्ही काय ऐकत नाही म्हणून. बरं ठीक आहे, चालेल. करा चेक एकदा.
होय ना?
हो.
तर हा.
चला.
या.
काय रे, किती हलक्या क्वालिटीचे मटेरियल सगळं आहे हो. हा, आता तो बल्ब बघा बरं, बघितला?
हा काय काय झालंय बल्बाला?
कुठल्या कंपनीचा आहे माहिती आहे का ते?
नाही, मला नाही माहित हो.
अहो एकदम लॉस क्वालिटीचा म्हणजे कंपनी आहे ती, मार्केटमध्ये काहीच किंमत नाही त्याला. हा हा, आणि त्या ते खाली खाली थोडं ते का राऊंडला दिसते का ती रिंग?
हा हा हा
ती रिंग जर बल्बला आली का नाही मग ती एकदम म्हणजे हलक्या क्वालिटीचा एकदम आला हो तो बल्ब.
हा.
असा अशा कंपनीचा बल्ब घ्यायचाच नसतोय आपण.
अहो पण कुठे नाव? मला तर काही नाव दिसत नाही तिथे.
अहो त्या का ही समोरची लाईन दिसते का? ही बल्ब त्याच्यावर ती राऊंड गेला बघा थोडा, तो होल्डर आहे का होल्डर, त्याच्या बरोबर खाली बघा एकदम दिसले का ना ती रिंग दिसते का गोल?
हा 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 हो हो हा.
ती तशी जर रिंग असली की ते बाद झालं म्हणून समजायचं, काहीच त्याला उपयोग नसते. हो
हो, हे काय करताय तुम्ही?
हे बघा संगीताबाई, तुम्ही लय आवडलाय मला, I love you.
अहो हे काय बोलते, करताय का तुम्हाला काही?
खरं तेच मनापासून बोलतोय.
सोडा सोडा मला. अहो सोडा मला, मी म्हंटले ना सोडा मला, नाहीतर खूप
ऐका, एकदा एकदा फक्त एकच चान्स.
काय एकदा?
तुमचा मालक यायच्या आधी आपण करू आणि मी तुम्हाला फ्रीमध्ये करून देईल का?
सोडा सोडा सोडा, अ सोडा सोडा, तुम्हाला काही कळतंय का?
एकदा ते एकदा ऐक ऐका
तुम्ही काय बोलताय? सोडा सोडा मला,
खरंच ना, आपला चेहरा ना खरंच हो शोरूम पीस आहे.
सोड. हरामखोर, अशी एकटी बाई बघून गैरफायदा घेतोय माझा. तुला काय करत, कशासाठी बोलावलं होतं तुला? हा निघ, निघतो का इथून? नाही तो असं नाही निघणार, थांब पोलिसाला बोलून घेते.
हो हो मॅडम, चुकलं, पोलिसांना फोन करू नका, मी जातो.
निघ मग.
हा पण पोलिसांना फोन करू
तू निघतो का आता? लवकर निघ, तुला सांगितलं ना निघ म्हणून, निघ निघ.
ऐक.
खोर, कसले लोक असतात आजकाल ना, कोणावर विश्वास नाही ठेवला पाहिजे. आणि एकटी बाई असली ना घरात तर कधीच कोणाला बोलवायचं नाही घरात. आज ते माझ्याकडनं चाय पिलं, पाणी पिलं, एवढं चांगलं बोललं माझ्यासोबत आणि माझ्यावर जबरदस्ती करत होतं. कोणाचंच खरं नसतं आज.